मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आनंदीला नाव घ्यायला सांगितलं जातं आणि ती नाव देखील घेते. ती म्हणते की माहेरी केळवणाला आली राजाध्यक्षांची सून, सार्थकरावांचं नाव घेते आनंदी होऊन. हे ऐकल्यावरती आता सगळेजण आनंदाने तिच्याकडे बघतच राहतात आणि त्यानंतर मग आता सगळेजण टाळ्या देखील वाजवतात आणि अण्णा म्हणतात की वा आनंदी वा, खरंच खूप छान उखाणा घेतलास बाळा तू आणि तू इथल्या इथे जमवलंस, खरंच खूप छान, असं म्हणून सगळेजण आनंदीसाठी आता टाळ्या वाजवतात. आणि त्यानंतर मग आता अण्णा आणि लीना दोघंही म्हणत असतात की चला सार्थकराव आता तुम्ही. तेव्हा सार्थकमध्येच म्हणतो की चला चला माझं पोट भरलं, माझं झालं जेवण. तेव्हा मग आता लीना म्हणते की असं नाही हा, तुम्हाला पण नाव घेतलंच पाहिजे. त्यानंतर मग सार्थक नाव घेतो. तो म्हणतो की पंचपक्वान्न वाढलेले आहेत जेवणाच्या ताटात आणि आनंदी होणार सार्थकशी लग्न करून थाटामाटात. हे नाव घेतल्यावर सगळेजण म्हणतात की वा खरंच खूप छान. आणि आता आनंदी आणि सार्थक दोघंही एकमेकांना घास भरवून जेवणाला सुरुवात करत असतात. तितक्यातच सार्थकला ठसका लागतो. पटकन आनंदी पाणी त्याला भरवते आणि हे पाहिल्यावरती लगेच मालती आणि लीना दोघीही एकमेकांना खाणाखुणा करायला लागतात आणि दोघंजणं पुन्हा जेवायला सुरुवात करत असतात. त्याचबरोबर आता सगळेजण जेवायला बसलेले असताना आनंदीला अचानकच समोर लक्ष जातं आणि ते समोर बघते तर तिला अंशुमन दिसतो. आता अंशुमनला पाहिल्यावरती आनंदी म्हणत असते की सार्थक सर, अंशुमन. ती ताटावरून उठते तेव्हा सगळेजण घाबरतात आणि म्हणतात की काय झालं. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर, मी अंशुमनला पाहिलं. तेव्हा मग आता सार्थक तिला शांत करतो. अण्णा मनोजला बघायला सांगतात. मनोज बाहेर जाऊन बघतो पण मात्र बाहेर कोणीच नसतं. तो म्हणतो की नाही, सगळीकडे बघितलं पण बाहेर कोणीच नाही आहे. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की तुम्ही शांत व्हा. सार्थक म्हणतो की अहो तसले विचार तुम्ही मनामध्ये आणू नका, काळजी करू नका. तेव्हा मालती पण घाबरते. अण्णा विचारतात की कशाबद्दल बोलताय तुम्ही. तेव्हा सार्थक म्हणतो की काही नाही बाबा, त्या घाबरतायत उगाचच म्हणून त्यांना मी म्हणतोय. तेव्हा मग आता मनोज म्हणतो की अगं पण मी बघितलंय आनंदी, कोणी नाही आहे तिकडे बाहेर. तेव्हा मग मालती म्हणते की हो, पण तेच आले असतील तर मला भीती वाटते, तो अंशुमन खरंच आला असेल तर, नाहीतरी त्याला त्रासच द्यायचा असतो. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की नाही अगं बाळा, मनोज बघून गेलाय ना गं, नाही आहे कोणीच नाही आहे तिथे, बसा सगळेजण तुम्ही जेवायला, अजिबात घाबरू नका. त्याच वेळेला आता सगळेजण जेवायला बसतात. लीना देखील म्हणते की हो आनंदी, आता प्लीज तू परत जेवायला सुरुवात कर, सगळेजण व्यवस्थित जेवायला बसा असं ती म्हणत असते. आणि त्यानंतर आनंदीच्या मनात मात्र ती भीती कायमच असते की अंशुमन होता की नाही. तर इथे वर्तकांच्या घरी हा सीन झाल्यानंतर राजाध्यक्षांच्या घरी पत्रिका ठेवणं चालू असतं. आता आदर्श तिथे असतो.
अरविंद पत्रिका ठेवत असतात आणि देवाला हात जोडून म्हणतात की आमच्या घरात आता लग्नकार्य आहे, ते निर्विघ्नपणे पार पडू दे देवा, सगळं व्यवस्थित होऊ दे, असं म्हणून आता दोघंजणही देवाला हात जोडतात. आणि त्यानंतर शलाका आणि वृंदाच्या मनात मात्र फार कपट असतं, त्या दोघीही काहीतरी वेगळाच विचार करत असतात. त्यानंतर मग आता आकांक्षा देखील तिथे असते आणि सगळ्यांनी डोळे मिटलेले पाहून वृंदा चान्स घेण्याचा विचार करते. सगळ्यांच्या चेहऱ्याकडे ती बघते, सगळ्यांचे डोळे मिटलेले असतात. ती हळूच आता पुढे जाते आणि पत्रिका जाळण्याच्या प्रयत्नात असते. अलगद पुढे जाऊन ती जी पत्रिकेच्या बाजूला समई ठेवलेली असते ती समई ती आता पत्रिकेवर सांडते आणि तेलही पडतं आणि त्याच्यामुळे जोरात आग लागते आणि आग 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 अशी जोरजोरात ती ओरडायला लागते. तेव्हा सगळेजण घाबरतात आणि सुधा म्हणते की हे कसं झालं. तेव्हा आदर्श पत्रिका वाचवायला चाललेला असतो. तेव्हा शलाका आणि वृंदा त्याला धरतात आणि म्हणतात की अरे प्लीज मागे हो आदर्श, काहीही होणार नाही आहे, तुझा हात भाजेल याच्यामध्ये, बघ ना किती जोरात पत्रिकेने पेट घेतला आहे, तू बाजू हो, तुला त्रास होईल, असं म्हणून ती त्याला बाजूला करते. त्यानंतर मग आता मोरमोट्याने ओरडतच वृंदा म्हणते की हे सगळं काय चाललेलं आहे, हा नेमका कोणता अपशकून म्हणायचा, अशी पत्रिका जळली म्हणजे नेमकं काय होणार आहे, देवा तुला काय सांगायचं काय. आदर्श म्हणतो की आई गप्प बस, उगीचच काही बोलू नको, वाऱ्याच्या वेगाने समई पडली असणार, बघ खाली तेल सांडलंय, उगीचच काही अपशकून वगैरे नाहीये, असं ते म्हणत असतो. त्यानंतर इथे सार्थक आणि आनंदी घरी आलेले असतात. सार्थक बाहेर आल्यानंतर आनंदी म्हणते की सर मी तुम्हाला सांगते ना, तो अंशुमनच होता, हा माझा काहीही भास वगैरे नव्हता. त्याच वेळेला मग आता आनंदीला तो म्हणतो की हो ठीक आहे, तुम्ही शांत व्हा, प्लीज त्या गोष्टींचा आता तुम्ही विचार करू नका. मला माहिती आहे की तुमच्या मनामध्ये खोलवर आनंदी त्याचे विचार नाही, खरं तर खोलवरती त्याची भीती रुजलेली आहे, म्हणूनच तुम्हाला हे असं वाटतं. कुठेतरी तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये त्याच्याविषयी भीती आहे, म्हणूनच तुम्ही हे सगळं असं बोलताय आणि तुम्हाला ते भास होतात, मी समजू शकतो, पण प्लीज आता त्याचा जास्त विचार करू नका. आता सगळ्यात जास्त काय महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं लग्न होणं, आणि तो आपलं काहीही वाकडं करू शकणार नाही. त्याने कितीही ठरवलं तरीही तो काहीच करू शकणार नाही. म्हणूनच लक्षात घ्या, आता त्याचा विचार काढून टाका डोक्यातून, आणि तुमची जी काही भीती आहे ती मला अगदीच समजते. म्हणूनच मी आता एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे आता फक्त आनंदी राहा, आपल्या दोघांबद्दल विचार करा आणि लवकरच आपलं लग्न होणार आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आता तुम्ही मनातून काढूनच टाका, असं म्हणून सार्थक आता आनंदीचा हात धरतो आणि तिच्याकडे प्रेमाने बघतो. तेव्हा आनंदी देखील खुश होते आणि ते दोघंही आता एकमेकांकडे बघत असतात. तितक्यातच दोघांमध्ये रोमॅन्टिक क्षण असताना मागून रेश्मा येते आणि सार्थक असा आवाज देते. तेव्हा सार्थक तिला बघतो आणि चेहरा वाकडा करतो. तेव्हा रेश्मा त्याच्याकडे बघत म्हणते की I know सार्थक, तू माझ्यावर चिडलेला आहेस, पण मी काय करू, मला खरंच खूप वाईट वाटतंय, मला गिल्टी वाटतंय म्हणून मी तुला भेटायला आले. खरं तर मला तुझी माफी मागायची आहे. प्लीज सार्थक, मला माफ कर. काय आहे ना की आत्तापर्यंत खूप चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, मला माफ करशील ना प्लीज आपल्या मैत्रीसाठी? सार्थक काहीच बोलत नाही. ती म्हणते की ॲक्च्युली काय आहे, मला तुमच्याबरोबर दोघांबरोबर होळी सेलिब्रेट करायची होती. उद्या होळी आहे म्हणूनच मला तुमच्याबरोबर होळी सेलिब्रेट करायची आहे. प्लीज मलाही तुझ्याबरोबर सेलिब्रेट करू देत आणि तसंही तुमचं लग्न होणार आहे लवकरच, म्हणूनच आपण असं समजूया की होळीच्याच दिवशी तुमच्या दोघांची बॅचलर्स पार्टी असेल, चालेल ना असं झालं तर? तेव्हा मग आता तो काहीच बोलत नाही. त्यानंतर आनंदीला इतकी रेश्मा बोलत आहे पण सार्थक काहीच बोलत नाही म्हणून वाईट वाटतं. तेव्हा सार्थकला आनंदी मनवते आणि म्हणते की सार्थक सर ठीक आहे ना, ते आपल्याबरोबर होळी सेलिब्रेट करायचं म्हणत आहेत तर आपण करून दिलं तर काय हरकत आहे, असं सगळं आता ती म्हणत असते. आणि रेश्मा आता आनंदीकडे बघते कारण आनंदी पुन्हा उल्लू बनलेली असते. सार्थक म्हणतो की ठीक आहे, तुला यायचं असेल तर तू येऊ शकतेस आमच्या इथे आणि होळी सेलिब्रेट करू शकतेस. तेव्हा आनंदीला बघून रेश्मा तिला मिठी मारते आणि म्हणते की thank you आनंदी. तेव्हा सार्थकला देखील ती thank you म्हणते आणि तेव्हा सार्थक आनंदीचा हात धरून म्हणतो की आनंदी, उद्या आपली पहिली रंगपंचमी आहे, आपलं लग्न आहे तेव्हापासून आपली पहिली रंगपंचमी आहे, आपण दोघंही खूप छान सेलिब्रेट करूया असं सार्थक आता आनंदीचा हात हातात घेऊन म्हणतो आणि आनंदी देखील त्याला हो असं म्हणते. त्याच वेळेला रेश्मा ही अगदी मारक्या बैलासारखी त्यांच्याकडे बघत असते आणि सार्थक आनंदी तिच्या डोळ्यासमोरून निघून जातात आणि तिला काही भावना देता सार्थक तिथून निघून जातो. मात्र रेश्मा तिथल्या तिथेच उभी असते. आता अरविंद टेन्शनमध्ये असतात आणि सार्थक आनंद येऊन विचारतात की काय झालंय बाबा, तुम्ही असे का बसले आहात? तेव्हा ते म्हणतात की अरे सार्थक, आज घरामध्ये खूप भयानक प्रकार घडलेला आहे, आम्हाला सगळ्यांना खूप टेन्शन आलंय. तेव्हा मग सार्थक विचारतो की काय घडलंय बाबा? तेव्हा अरविंद सांगतात की आम्ही तुम्ही जेव्हा जेवायला गेलात ना, सगळेजण देवाकडे तुमची पत्रिका ठेवली आणि देवाला प्रार्थना करत होतो, तितक्यातच समई पडली आणि ती सगळी पत्रिका जळाली. सगळेजण म्हणायला लागले की खूपच मोठं गोष्ट झाली आणि हा तर अपशकुन आहे, कोणाला भाजलं नाही लागलं नाही पण तरीही पत्रिका जळाली ना रे. तेव्हा सार्थक म्हणतो की बाबा घाबरण्याची काहीच गोष्ट नाही, कोणाला भाजलं नाही किंवा कोणाला काही लागलं नाही, ही फार मोठी गोष्ट आहे ना, पण आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल, तुम्ही घाबरण्याची काहीच गरज नाही. आणि आई कुठे आहे? तेव्हा अरविंद म्हणतो की ती तिच्या खोलीत आहे, खूप टेन्शनमध्ये आहे. सार्थक म्हणतो की मी बोलतो. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर तुम्ही राहू द्या, मी बोलते आईशी, असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते. आणि अरविंद आता घाबरलेला असताना सार्थक त्यांना दिलासा देत असतो. त्यानंतर आता सार्थक तिथेच असतो, आनंदी आतमध्ये येते तेव्हा सुधा रडत असते. आता सुधाजवळ आनंदी येऊन बसते आणि सुधा म्हणते की आनंदी, तेव्हा आनंदी म्हणते की आई मला सगळं कळलंय बाहेरून, बाबांनी सगळं सांगितलंय मला.
तेव्हा मग आता सुधा म्हणायला लागते की बघ ना गं, काय झालंय, किती मोठा अपशकून होऊन बसलाय, खूप घाबरलोय आम्ही सगळे. खरं तर सार्थकच्या आयुष्यात जेव्हा सुख होतं तेव्हा देव असा का करतो कोण जाणे. माझ्या मुलाच्या आयुष्यात जरा काही सुख आलं की लगेचच कोणाची तरी नजर लागते का आनंदी, खूप विचित्र घडतं सगळं. तेव्हा मग आनंदी म्हणते की प्लीज आई असं घाबरू नका, पत्रिका जळाली म्हणून काही घाबरण्याची गरज नाही, पत्रिका आपण दुसरी ठेवू शकतो ना, कोणाला काही झालं नाही ते महत्त्वाचं. नाहीतर आपण असं समजूयात ना की एखादं मोठं संकट येणार होतं ते या पत्रिकेवर निभावलं, म्हणूनच मोठं संकट बाजूला करून देवाने एखादं छोटं संकट टाकलंय त्याच्यावर, त्याच्यामुळे घाबरण्याची काहीच गरज नाही. आपल्या आयुष्यातलं आता संकट दूर झालं असं आपण समजूयात आणि पुढे जाऊयात ना. तेव्हा आनंदीला ती म्हणते की खरंच बाळा किती समजूतदार आहेस गं तू, छोट्या छोट्या गोष्टीतही किती तू आनंद समाधान मानतेस. माझी समजूतदार मुलगी, माझी सून नाही तर तू माझी मुलगी आहेस, असं म्हणून आनंदीला आता सुद्धा मिठी मारते आणि तिला जवळ घेते. नंतर रेश्मा केदारला फोन लावत असते. केदार रेश्माचा फोन बघतो म्हणून पटकन बाजूला येतो आणि तिचा फोन उचलायला बघत असतो. तो विचार करतो की हे कशाला आता आणखी फोन करते. रेश्मा फोन करून म्हणते की केदार, मी आज सार्थकशी भेटले आहे. तेव्हा तो म्हणतो की मग काय झालं? तेव्हा ती सांगते की बघ, उद्या रंगपंचमी आहे, तर आनंदी सार्थकच्या आयुष्यातून कायमची निघून जाण्यासाठी एक प्लॅनिंग आहे. तेव्हा केदार म्हणतो की हे बघ रेश्मा, प्लीज आता तू मला या सगळ्यामध्ये मध्ये घेऊ नकोस, मी काही मदत नाही करू शकत आहे. रेश्मा म्हणते की हां केदार, तू हे काय बोलतोयस? अरे तू त्या आनंदीची मदत करणार आहेस का मग? आणि तू आता काय त्या आनंदीच्या साईडने झालायस की काय? तेव्हा केदार म्हणतो की अगं नाही, असं काहीच झालेलं नाही. मी सांगतोय तुला की आम्ही आता मदत करू शकत नाही, मी नाही किंवा शलाका नाही. आता तू आणि सासूबाई मिळून काय ते बघा पुढचं, कारण त्या सार्थकने मला वॉर्निंग दिली शेवटची आणि घराच्या बाहेर काढणार तो मग मला. कसा बसा या घरात तग धरली आहे मी, आता काही मला याच्यामध्ये बाबा रिस्क घ्यायची नाही आहे, नाहीतर मी इथून घराच्या बाहेर फेकला जाईन, तुला माहिती आहे ना. तेव्हा मग आता केदार म्हणतो की बरं बोल आता काय झालं. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, मग तुला प्लॅनिंगही ऐकायचं नाही आहे का? मी काय म्हणते ते तरी निदान ऐकून घे. तेव्हा मग केदार म्हणतो की ओके बोल, काय आहे प्लॅनिंग तुझं? असं म्हणून आता ती त्याला प्लॅनिंग सांगते. त्याच वेळेला आता केदार म्हणतो की ठीक आहे. त्याला रेश्मा सांगते की आता सुधा काकूच आनंदीला कायमची घराबाहेर काढेल. हे ऐकून तो खुश होतो आणि रेश्माला म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला वाटतंय तर तसं प्लॅनिंग करा मग. आणि दोघंही एकमेकांचा फोन ठेवून देतात. त्यानंतर आनंदी छान तयार होऊन येते. पांढऱ्या रंगाचा ड्रेस घातलेला असतो, त्यात छान लाल फुलं असतात. त्यांना पाहिल्यावरती सार्थक म्हणतो की अरे वा, खरंच खूप छान तयार झालात तुम्ही तर. तेव्हा आनंदी म्हणते की सर, तुम्हाला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, तुम्हाला पण रंगपंचमीच्या माझ्याकडून कलरफुल शुभेच्छा आणि हो, तुम्ही खरंच खूप छान दिसताय. तेव्हा सार्थक म्हणतो की आज खूपच मजा येणार आहे आपल्या घरी रंगपंचमीला. तेव्हा आनंदी म्हणते की सर, माणसाचं मनही रंगांसारखंच असतं ना, कधी राग असतो तर कधी लोभ असतो, तर कधी द्वेष असतो, कधी प्रेम असतं. तर मग प्रत्येकाच्या आयुष्यातले शेड्स हे या रंगाप्रमाणे असतात ना, कोणीही गोड असतं, कोणी तिखट असतं, सगळे रंग हे वेगवेगळे असतात. तेव्हा सार्थक म्हणतो की कुठला रंग तर आपल्याला तुमच्यासारखा प्रेमात पाडणारा असतो. असं म्हटल्यावरती आता आनंदी ही सार्थककडे बघतच राहते. त्याच वेळेला आता आनंदी ही बघत असताना सार्थक म्हणतो की काय काय बघताय तुम्ही? तेव्हा मग आता आनंदी लाजतच म्हणते की काहीच नाही. सार्थक तिला विचारतो की अहो आनंदी, आपण सगळ्यांना तर इन्व्हाइट केलेलं आहे, पण तुमच्या घरच्यांना तुमच्या घरच्यांना इन्व्हाइट करायचं तर राहूनच गेलं आपलं. त्याच वेळेला मग आता आनंदी फोन लावायला जाते तेव्हा सार्थक म्हणतो की फोन स्पीकरवर टाका हा, मलाही त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा मग अण्णा फोन उचलतात आणि म्हणतात की बोल बाळा आनंदी. तेव्हा आनंदी म्हणते की अण्णा, तुम्हाला रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा अण्णा देखील म्हणतात की हो बाळा, तुलाही आणि सगळ्यांना रंगपंचमीच्या शुभेच्छा. तेव्हा तिथे सार्थक असतो, तो म्हणतो की बाबा मी पण आहे बरं का, हॅपी होली, आणि घरातल्या सगळ्यांना बोलवा आणि फोन स्पीकरवर टाका. तेव्हा सगळेजण आल्यानंतर सार्थक म्हणतो की बरं का सगळ्यांना हॅपी होली आणि मी तुम्हा सगळ्यांना इथे घरी होळीसाठी इन्व्हाइट करत आहे. तेव्हा मग आता मालती म्हणते की सर, लग्नानंतरची तुमची पहिलीच रंगपंचमी आहे. तेव्हा मग सार्थक म्हणतो की हो, म्हणूनच माझी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट करावं, सगळ्यांना विनंती करतोय की या, आणि सानू बाळा तू विशेष हा तुलाही यायचं आहे. तेव्हा सानू म्हणते की हो काका, नक्कीच येणार आहे मी. तेव्हा सगळेजण हसतात आणि लीना म्हणते की बरं का सार्थक सर, हिने आधीच नाचायला सुरुवात केली. तेव्हा मग मालती म्हणते की हो आपण जाऊया. अण्णा तिला म्हणतात की राजाध्यक्षांची घरची होळी आहे, गेलं तर पाहिजे. तेव्हा मग मालती म्हणते की हो हो नक्कीच जाऊया. तेव्हा मालती म्हणते की अगं लीना, आपण सकाळी ज्या पुरणपोळ्या केल्या होत्या त्या घेऊन जाऊया का, त्यांच्या घरी सगळे खातील ना. तेव्हा लीना म्हणते की हो आई, त्यात काय एवढं, जाऊया ना घेऊन. तेव्हा लगेच इथे सानू खुश होऊन उड्या मारत म्हणते की येस आपण जाऊया. तर सार्थक म्हणतो की चला आता सगळ्या जणांना इन्व्हाइट केलेलं आहे, आता मोबाईल ठेवा इथे, नाहीतर तो खराब होईल, चला खाली, असं म्हणून सार्थक तिला खाली घेऊन जात असतो. तर आता आनंदी तिचा मोबाईल ठेवते आणि खाली उतरते. त्याच वेळेला इथे छान होळी सेलिब्रेशनची सजावट केलेली असते. तर इथे अरविंद म्हणतो की वा, खरंच खूप छान केलं आहे सगळं. तेव्हा शलाका तिथे असते. केदार म्हणतो की हो मीच केली ही सगळी अरेंजमेंट. तेव्हा अरविंद वा असं म्हणतात, सगळेजण जमतात. आदर्श म्हणतो की कलर्स इको फ्रेंडली आहेत ना केदार? तेव्हा तो म्हणतो की हो इको फ्रेंडली आहेत. आनंदी सार्थक येतात आणि म्हणतात की वा, खरंच खूप छान सेलिब्रेशन आहे. तेव्हा आदर्श म्हणतो की हे बघा डी जे पण मागवला आहे केदारने. तेव्हा शलाका म्हणते की डी जेची काय गरज आहे आदर्श दादा असताना. तेव्हा आदर्श म्हणतो की काय मी डी जे आहे का? ती म्हणते की अरे डी जेपेक्षा भारी गाणी गातोस तू, म्हणून म्हटलं मी. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की अच्छा असं आहे का, तर बघ मी काय करतो, आज मी कशी वाजवतो ते बघ.
तेव्हा सगळेजण बघतात. मग तो म्हणतो की अरे कसं डीजेवर गाणी वाजवतो ती बघा, असं मी म्हणत होतो. आता सगळेजण त्याच्या त्या वाक्याला हसायला लागतात आणि सगळीकडे आनंद असतो. तितक्यातच मग सुधा म्हणते की सार्थक ऑफिसमधलं कोणी आहे की नाही? तितक्यात तो म्हणतो की हो, आनंदीच्या घरच्यांना बोलवलंय. वृंदा तिथे असते. तितक्यात रेश्मा येऊन म्हणते की मी आहे सुधा मॉम, आणि ती सुधाच्या हातात एक गिफ्ट देत म्हणते की मी हे सगळं रंगपंचमीसाठी आणलेलं आहे, खाली हात येऊ नये ना म्हणून. तेव्हा ती म्हणते की बरं झालं रेश्मा आलीस तू, खरंच खूप चांगलं काम केलंस. त्यानंतर मग आता वृंदा म्हणते की हो खरंच आज खूप मजा येणार आहे होळीला. रेश्माचा राग सार्थकच्या मनातून गेला हे खूप बरं झालं. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी, मला ना आईने शिकवलंय सणाच्या दिवशी कुठलेच हेवेदावे ठेवायचे नाहीत, सगळ्यांनी प्रेमाचे वागायचे, म्हणूनच मी कोणाला काहीच बोलणार नाही. सार्थक आनंदी तिथून निघून जातात. त्यानंतर शलाकाने आनंदीसाठी थंडाईच्या ग्लासमध्ये भांगची गोळी मिक्स केलेली असते आणि तीच तिला प्यायला देते. त्याच वेळेला मग आता आनंदी शुद्धीत नसताना रेश्माजवळ येते, तिचा हात पिरगळत म्हणते की ए काय गं, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याच्या जवळजवळ जाण्याची, माझ्या नवऱ्याच्या हात धरण्याची? आणि हो लक्षात ठेव, माझ्या नवऱ्याच्या आसपासही भटकायचं नाही. माझा नवरा आहे तो माझा नवरा आणि माझं नाव आनंदी सार्थक राजाध्यक्ष, लक्षात ठेव जर असं केलंस तर पुन्हा. असं म्हणून आनंदी ही रेश्माचाच हात पिरगळून टाकते आणि त्याच वेळेला आता आनंदी ही रेश्माला जोरात ढकलून टाकते, नेग असं म्हणून. आणि तितक्यात सार्थक खुश होतो. सार्थक म्हणतो की ज्यांनी कोणी आनंदीला ही भांगेची गोळी दिली आहे ना त्यांचे खूप खूप आभार. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.